जय हिंद मित्रांनो आणि भावी अधिकाऱ्यांनो, पोलीस भरती दोन हजार पंचवीससाठी अभ्यास करणाऱ्या सर्व उमेदवारांचे मनपूर्वक स्वागत आहे आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण पाहणार आहोत पोलीस भरती दोन हजार चोवीसमधील अमरावती आयुक्तालयामध्ये विचारले गेलेले महत्त्वाचे सामान्य ज्ञान आणि मराठी व्याकरणाचे प्रश्न, जे तुमच्या पुढील सरावासाठी खूप उपयोगी ठरणार आहेत. जर तुम्ही पोलीस भरतीची तयारी करत असाल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा आणि जर आतापर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रांपर्यंत देखील शेअर करा. चला तर मग वेळ न दडपता सुरुवात करूया. पहिला प्रश्न, समृद्धी महामार्ग खालीलपैकी या जिल्ह्यातून जात नाही. ऑप्शन आहे A Nagpur, B Amravati, C Akola, D Buldhana. उत्तर देण्याकरिता आपल्याकडे पाच सेकंद आहे. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी अकोला. दुसरा प्रश्न, महाराष्ट्राचे मँचेस्टर म्हणून कोणत्या शहराला म्हणतात? A Mumbai, B Ichalkaranji, C Amravati, D Nashik. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी इचलकरंजी. तिसरा प्रश्न, कोणत्या शहराला इंद्रनगरी म्हणून ओळखले जाते? A Wardha, B Amravati, C Nashik, D Akola. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी अमरावती. चौथा प्रश्न, ग्रामसेवकाची नेमणूक कोण करते? ए जिल्हाधिकारी, बी जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी, सी गटविकास अधिकारी, डी उपजिल्हाधिकारी. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी. पाचवा प्रश्न, भारताच्या सरहद्दीला लागून असलेल्या देशांची संख्या किती आहे? ए आठ, बी नऊ, सी सात, डी अकरा. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी सात. पुढचा प्रश्न, प्रभाकर साप्ताहिक कोणी सुरू केले? A Bhau Mahajan, B Lokmanya Tilak, C Gopal Ganesh Agarkar, D Acharya Bhave.
बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए भाऊ महाजन. सातवा प्रश्न, रॅमन मॅग्सेसे पुरस्कार मिळवणारे पहिले महाराष्ट्रीयन कोण आहेत? ए व्ही स खांडेकर, बी आचार्य विनोबा भावे, सी धोंडो केशव कर्वे, डी त्रिभुवनदास पटेल. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी आचार्य विनोबा भावे. आठवा प्रश्न, शक्तिस्थळ हे कोणाचे समाधीस्थळ आहे? A Mahatma Gandhi, B Indira Gandhi, C Charan Singh, D Jawaharlal Nehru. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी इंदिरा गांधी. नववा प्रश्न, विधवा विवाहोत्तेजक मंडळीची स्थापना कोणी केली? A Maharshi Dhondo Keshav Karve, B Dadoba Pandurang Tarkhadkar, C Pandita Ramabai, D Ramabai Ranade. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए महर्षी धोंडो केशव कर्वे. दहावा प्रश्न, इंग्लंडच्या संसदेचे पहिले भारतीय सदस्य कोण होते? A Pherozeshah Mehta, B Dadabhai Naoroji, C Surendranath Banerjee, D Karsandas Mukherjee. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी दादाभाई नौरोजी. अकरावा प्रश्न, कोणत्या संताची पदे शिखांच्या गुरु ग्रंथ साहिब या ग्रंथात आहेत? ए संत ज्ञानेश्वर, बी संत एकनाथ, सी संत रामदास, डी संत नामदेव. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी संत नामदेव. बारावा प्रश्न, शनी या ग्रहाचा शोध लावण्याचे श्रेय डॅश डॅश या शास्त्रज्ञास जाते. A Galileo, B Marconi, C Aryabhata, D Gagabhatta. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए गॅलिलिओ. तेरावा प्रश्न, चंद्र दररोज आदल्या दिवसापेक्षा डॅश डॅश मिनिटे उशिरा उगवतो. ए तीस मिनिटे, बी पंधरा मिनिटे, सी पन्नास मिनिटे, डी पस्तीस मिनिटे.
बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी पन्नास मिनिटे. पुढचा प्रश्न, डॅश डॅशमुळे अवकाश निळ्या रंगाचे दिसते. ए पृथ्वीवरील वातावरणामुळे, बी पृथ्वीवरील पाण्यामुळे, सी प्रकाश परावर्तनामुळे, डी पृथ्वी परिभ्रमणामुळे. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए पृथ्वीवरील वातावरणामुळे. पंधरावा प्रश्न, सर्वात लहान खंड dash dash. A Australia, B Asia, C Europe, D America. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए ऑस्ट्रेलिया. सोळावा प्रश्न, सूर्यमालेतील सूर्यापासून सर्वात जवळचा ग्रह कोणता आहे? ए बुध, बी शुक्र, सी पृथ्वी, डी मंगळ. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए बुध. सतरावा प्रश्न, अंतराळ संशोधन समिती एकोणावीसशे एकसष्ट साली कोणाच्या अध्यक्षतेत सुरू झाली? A Jamshedji Tata, B Vikram Sarabhai, C doctor Bhabha, D Abdul Kalam. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी विक्रम साराभाई. अठरावा प्रश्न, खालीलपैकी भारताचे पंतप्रधान कोण नव्हते? A Vishwanath Pratap Singh, B Charan Singh, C Indrakumar Gujral, D Neelam Sanjeev Reddy. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी नीलम संजीव रेड्डी. एकोणावीसवा प्रश्न, बेकिंग पावडर म्हणजे? A sodium sulphate, B sodium bicarbonate, C calcium sulphate, D ferrous sulphate. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी सोडियम बायकार्बोनेट. वीसवा प्रश्न, एक मिलियन म्हणजे? ए शंभर कोटी, बी एक कोटी, सी दहा लाख, डी एक बिलियन.
बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी दहा लाख. एकवीसवा प्रश्न, माजलगाव धरण मातीचे कोणत्या नदीवर व जिल्ह्यात आहे? A Sindphana Beed, B Kapra Parbhani, C Manjara Beed, D Van Chhatrapati Sambhajinagar. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए सिंदफणा बीड. बावीसवा प्रश्न, निरोगी माणसाच्या शरीराचे तापमान ए अठ्ठ्याण्णव पॉईंट चार फॅरनहाईट, बी चौऱ्याण्णव पॉईंट आठ फॅरनहाईट, सी सत्त्याण्णव पॉईंट पाच फॅरनहाईट, डी एकशे दहा फॅरनहाईट. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए नाईन अठ्ठ्याण्णव पॉईंट चार चार फॅरनहाईट. तेवीसवा प्रश्न, उंच ठिकाणी अन्न शिजवण्यास वेळ लागतो कारण ए हवा जास्त थंड असते, बी वातावरणाचा दाब जास्त असतो, सी वातावरणाचा दाब कमी असतो, डी वारे वाहतात. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी वातावरणाचा दाब कमी असतो. चोवीसवा प्रश्न, खालीलपैकी हजार सरोवरांचा देश कोणता? A Thailand, B Finland, C Sri Lanka, D Norway. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी फिनलँड. पंचवीसवा प्रश्न, भारतीय दंड संहिता, फौजदारी प्रक्रिया संहिता, भारतीय पुरावा कायदा ऐवजी करण्यात आलेले नवीन कायदे कधी लागू करण्यात आले? ए एक जून दोन हजार चोवीस, बी एक जुलै दोन हजार चोवीस, सी एक जानेवारी दोन हजार चोवीस, डी एक जून दोन हजार तेवीस. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी एक जुलै दोन हजार चोवीस. सव्वीसवा प्रश्न, वर्ल्ड ॲथलेटिक चॅम्पियनशिपमध्ये सुवर्णपदक जिंकणारा पहिला भारतीय खेळाडू कोण होता? A Abhinav Bindra, B Sushil Kumar, C Neeraj Chopra, D Bajrang Punia. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी नीरज चोपडा. सत्तावीसवा प्रश्न, भारतीय राज्यघटनेत मूलभूत कर्तव्य कोणत्या परिच्छेद त्यामध्ये विस्तृत आहे? ए एक्कावन्न ब, बी एक्कावन्न अ, सी बावन्न अ, डी बावन्न ब.
परिशिष्ट. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी एक्कावन्न अ. अठ्ठावीसवा प्रश्न, रोहिणीतील रक्तात कोणत्या घटकाचे प्रमाण जास्त झाल्यास रक्त अधिक लाल दिसते? A haemoglobin, B iron, C oxygen, D carbon dioxide. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी ऑक्सिजन. एकोणतीसवा प्रश्न, मानवी डोळ्याचा कोणता भाग आत येणाऱ्या किरणांना नियंत्रित करतो? A pupil, B iris, C retina, D eyelid. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी आयरिस. तीसवा प्रश्न, कोणता दिवस अंमली पदार्थ विरोधी दिन म्हणून पाळला जातो? ए सव्वीस जून, बी सव्वीस मे, सी सव्वीस जुलै, डी सव्वीस ऑगस्ट. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए सव्वीस जून. एकतीसवा प्रश्न, राज्यसभा दर किती वर्षांनी बरखास्त करण्यात येते? ए पाच वर्षांनी, बी सहा वर्षांनी, सी सात वर्षांनी, डी यापैकी नाही. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी यापैकी नाही, कारण राज्यसभा बरखास्त होत नाही. बत्तीसवा प्रश्न, कोणत्या घटना दुरुस्तीचे वर्णन मिनी घटना म्हणून केले जाते? ए बेचाळीसवी घटना दुरुस्ती, बी चौवेचाळीसवी घटना दुरुस्ती, सी त्र्याहत्तरवी घटना दुरुस्ती, डी चौऱ्याहत्तरवी घटना दुरुस्ती. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए बेचाळीसवी घटना दुरुस्ती. तेहतीसवा प्रश्न, कथ्थक हा नृत्य प्रकार कोणत्या राज्याशी संबंधित आहे? A Uttar Pradesh, B Bihar, C Andhra Pradesh, D Karnataka. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए उत्तर प्रदेश. चौतीसवा प्रश्न, खालीलपैकी कोणता मिसाईलचा प्रकार नाही? ए अग्नी, बी त्रिशूल, सी सेतू, डी आकाश.
बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी सेतू. पुढचा प्रश्न, वाक्यात वापरताना शब्दाचा मूळ स्वरूपात बदल करून त्या शब्दाचे जे रूप तयार होते त्यास डॅश डॅश म्हणतात. ऑप्शन आहे ए पद, बी शब्द, सी प्रकृती, डी जोड शब्द. आता यापुढचे सर्व प्रश्न व्याकरणाचे आहे. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए पद. छत्तीसवा प्रश्न, धातूला विविध प्रत्यय लागून बनणाऱ्या व अपुरी क्रिया दाखविणाऱ्या शब्दांना डॅश डॅश म्हणतात. ए जोडाक्षर, बी क्रियापद, सी क्रियाविशेषण, डी कृदंते. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी कृदंते. सैंतीसवा प्रश्न, एकूण काव्यगुण किती? ए नऊ, बी दहा, सी आठ, डी अकरा. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी दहा. अडतीसवा प्रश्न, जे शब्द दोन शब्द किंवा दोन वाक्ये यांना जोडतात त्यांना असे म्हणतात. ए केवल प्रयोगी अव्यय, बी क्रियाविशेषण, सी शब्दयोगी अव्यय, डी उभयान्वयी अव्यय. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी उभयान्वयी अव्यय. एकोणचाळीसवा प्रश्न, खालीलपैकी द्वंद्व समास ओळखा. ए जलद, बी नापसंद, सी विटीदांडू, डी महर्षी. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी विटीदांडू. चाळीसवा प्रश्न, रघुने पेढा खाल्ला होता काळ ओळखा. ए पूर्ण वर्तमान काळ, बी पूर्ण भूतकाळ, सी चालू भूतकाळ, डी वर्तमान काळ. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी पूर्ण भूतकाळ. एक्केचाळीसवा प्रश्न, खालीलपैकी कोणता स्वर नाही? ए उ, बी अ, सी ए, डी ग. हा अर्धा ग आहे.
योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी ग. बेचाळीसवा प्रश्न, तृतीय पुरुष सर्वनाम कोणते? ए ती, बी तुम्ही, सी तू, डी आम्ही. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए ती. त्रेचाळीसवा प्रश्न, ऋषीने केळी खाल्ली प्रयोग ओळखा. ए प्रधान कर्तृक, बी संमतीदर्शक, सी उद्गारवाचक, डी यापैकी नाही. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए प्रधान कर्तृक. चौवेचाळीसवा प्रश्न, आपल्या तोंडावाटे निघणाऱ्या मूलध्वनींना आपण काय म्हणतो? ए वर्ण, बी स्वर, सी स्वरादी, डी दीर्घ. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए वर्ण. पंचेचाळीसवा प्रश्न, मराठी भाषेत एकूण किती स्वर आहेत? ए बारा, बी चौदा, सी सोळा, डी अठरा. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी चौदा. छेचाळीसवा प्रश्न, जे शब्द कोणत्याही प्रकारच्या नामाऐवजी येतात त्यांना डॅश असे म्हणतात. ए सर्वनाम, बी विशेषनाम, सी विशेषण, डी क्रियाविशेषण. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए सर्वनाम. सत्तेचाळीसवा प्रश्न, पुढे तिखट मागे आंबट या म्हणीचा अर्थ काय होतो? ए मनात एक असणे आणि दुसरी सांगणे, बी सर्वत्र सारखंच अप्रिय, सी वेगवेगळी चव असणे, डी यापैकी नाही. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी सर्वत्र सारखंच अप्रिय. अठ्ठेचाळीसवा प्रश्न, कानामागे टाकणे या वाक्यप्रचाराचा खालीलपैकी कुठला अर्थ होत नाही? ए झिडकारणे, बी दुर्लक्ष करणे, सी कानामागे कानाच्या मागे टाकून देणे, डी या कानाने ऐकून त्या कानाने सोडून देणे.
योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, कानाच्या मागे टाकून देणे. एकोणपन्नासवा प्रश्न, आम्ही तुमचे उपकार मुळीच विसरणार नाही हे वाक्य प्रश्नार्थी करा. ए, तुमचे उपकार विसरणाऱ्या आम्ही कोण? बी, आम्ही तुमचे उपकार कसे विसरू? सी, उपकार विसरणे बरे दिसते का? डी, यापैकी नाही. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, आम्ही तुमचे उपकार कसे विसरू. पन्नासवा प्रश्न, अर्ज हा शब्द मराठीत कोणत्या भाषेतून आला आहे? ए कानडी, बी फारसी, सी अरबी, डी हिंदी. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी अरबी. एक्कावन्नवा प्रश्न, ये रे कुत्र्या खा माझा पाय या म्हणीचा योग्य अर्थ ओळखा. ए भूतदया दाखविणे, बी आपणहून संकट ओढवून घेणे, सी एखाद्याला कुत्रा म्हणून त्याचा अपमान करणे, डी त्याग करण्याची तयारी ठेवणे. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी आपणहून संकट ओढवून घेणे. बावन्नवा प्रश्न, दिलेल्या शब्दाचा समानार्थी शब्द ओळखा. गरुड. ए अही, बी वैनतेय, सी विहंग, डी रिपू. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी वैनतेय. त्रेपन्नवा प्रश्न, नटसम्राट या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? ए नाना पाटेकर, बी वा ना दांडेकर, सी गोविंदाग्रज, डी व्ही वा शिरवाडकर. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी व्ही वा शिरवाडकर. शेवटचा प्रश्न, मेष पात्र म्हणजे काय? ए कर्तबगार माणूस, बी सुंदर माणूस, सी निरुपयोगी माणूस, डी बावळट माणूस. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी बावळट माणूस.